माणगाव येथे दहशतवादी हल्ल्याविरोधात सर्वपक्षीय मशाल मोर्चा, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. काश्मीरमध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवर केलेल्या हल्ल्यानंतर संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली आहे. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी अतिशय क्रूरपणे भारतीय पर्यटकांवर हल्ला केला. या हल्ल्यात सव्वीस निष्पाप पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला. त्याचे पडसाद संपूर्ण भारतात उमटत आहेत. दिनांक सव्वीस एप्रिल रोजी माणगाव शहरात बालाजी कॉम्प्लेक्स ते वीर शहीद यशवंतराव घाडगे स्मारक असा सर्वपक्षीय मशाल मोर्चा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा माध्यमातून काढण्यात आला. या मोर्चाला माजी नगराध्यक्ष आनंद यादव, भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष निलेश थोरे, शिवसेना तालुका प्रमुख गजानन अधिकारी, अल्ताफ धनसे, मोरबा सरपंच शौकत रोहेकर यांच्यासह माणगाव तालुक्यातील सर्वपक्षीय पदाधिकारी व माणगावकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले. भाजप युवा मोर्चा अध्यक्ष निलेश थोरे म्हणाले की, घडलेली घटना ही भारतीयांसाठी अत्यंत निंदनीय आहे. हा हल्ला ज्यांनी केला व या हल्ल्याच्या मागचे सूत्रधार यांना शोधून काढून कठोरात कठोर शिक्षा करावी. हल्लेखोरांच्या सात पिढ्यांना ही शिक्षा लक्षात राहावी अशी शिक्षा भारत सरकारने करावी, अशी मागणी उपस्थितांनी यावेळी केली. या मशाल मोर्चात सर्वपक्षीय, सर्वधर्मीय व अनेक संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते.
हल्ला जो आहे हा हल्ला निषिद्ध मानत आहे. आपण सर्वजण या ठिकाणी जसं आता मगाशी सांगितलं की मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम हिंदुस्तान हमारा. कोणत्याही पद्धतीचा वैरभाव आपल्या भारतीयांमध्ये नसताना अशा पद्धतीचा भ्याड हल्ला होतो. हा भ्याड हल्ला आपल्या भारतीयत्वावर आहे आणि आपल्या हिंदुस्थानावरचा जो हा भ्याड हल्ला आहे याचं आपण सर्वांनी एक मताने, एक दिलाने त्या ठिकाणी खंडन करून अशा पद्धतीचा भ्याड हल्ला पुन्हा होणार नाही यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. आणि मग त्यासाठी गेल्या काही दिवसांपूर्वी, हा काही राजकीय स्टेटमेंट नाही माझं आताचं, पण बटेंगे तो कटेंगे, बटेंगे तो कटेंगे ही जी घोषणा होती ती यासाठीच होती. आपण कुठल्याही धर्माशी लावून घ्यायची नाहीये, ती कुठल्या जातीशी लावून घ्यायची नाहीये. सगळे आपण भारतीय आहोत आणि भारतीयत्वाची जी काही भावना आहे ही भावना आपल्यामध्ये ज्या वेळेस अत्यंत उच्च टोकाला जाते त्यावेळेस अशा पद्धतीचा एखादा विराट असा मशाल मोर्चा त्या ठिकाणी निघतो. आणि आज माणगाव नगरीमध्ये याची देही याची डोळा आपण याचं प्रत्यंतर पाहिलेले आहे.
सगळेजण आपण या ठिकाणी या विशाल मोर्चामध्ये सहभागी झालो. या विशाल मोर्चाचा एकमेव हेतू असाच होता की या विशाल मोर्चाची धग जी आहे ही जी धग पाकिस्तानपर्यंत पोहोचली पाहिजे आणि आम्ही सगळे एक आहोत. जात नाही, धर्म नाही, पंथ नाही, नवी एक पंथाचा कुठल्या, आपण सर्वजण भारतीय आहोत आणि हा भारतीयत्वाचा ओंकार या ठिकाणी जागा व्हावा यासाठी आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत आणि आजचा हा मोर्चा आपण यशस्वी केलेला आहे. या शहीद झालेल्या या हल्ल्यामध्ये आपल्या निष्पाप बांधवांनी ज्यांनी प्राण गमावले, महाराष्ट्रामधले आपले सहा बांधव त्या ठिकाणी आणि देशभरातले अठ्ठावीस जण त्या ठिकाणी शहीद झाले. कोणता गुन्हा होता या सर्वांचा? आपल्या नंदनवनामध्ये ज्या ठिकाणी आपण स्वर्ग म्हणतो त्या स्वर्गामध्ये हे जे त्या ठिकाणी फिरायला गेलेले होते, पर्यटनासाठी गेलेले होते, या पर्यटनातून त्यांना जर अशा पद्धतीचं मरण येत असेल तर ते आपल्यासाठी दुर्दैवाची बाब आहे. आणि ते करणारा आपला शेजारी जर राष्ट्र असेल तर याच्यासारखं याला आपण म्हणतो की वेळीच जी नांगी आहे ही जर ठेचली, सापाचं मुंडकं ज्या वेळेस आपण ठेचतो त्यावेळेस ते पुन्हा वर करणार नाही आणि ही वेळ आलेली आहे. आणि या वेळेसाठी आपण सगळेजण अशा पद्धतीने गावोगावी गल्लोगल्ली हा जो राष्ट्राभिमानाचा ज्योत जी प्रज्वलित झालेली आहे, ही प्रज्वलित झालेली ज्योत अशाच पद्धतीने वाढत.
खरोखरच आजचा दिवस जो आहे तो आपला दुःखाचा दिवस. जी घटना घडली आणि जी घडवणारी मंडळी जी होती ती नाही कुठल्या धर्माची, नाही कुठल्या माणुसकीची. त्यांच्यासमोर फक्त उद्देश एकच असतो की जत पोचवणे, लोकांना त्रास देणे.
बैल एक पाच मिनिटात कॉल करतो.
नक्कीच मी मुस्लिम समाजातर्फे मी त्या कृत्य करणाऱ्या लोकांचा निषेध करतो आणि पाकिस्तानचा सुद्धा निषेध करतो. हे बरोबर नाही. कुठला धर्म हे शिकवत नाही की मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी हम वतन है हिंदुस्तान हमारा. खरोखरच आपण सर्वजण एक बागेतली फुलं आहोत, वेगवेगळी फुलं आहोत आपण, आणि म्हणूनच त्याला एक शोभा येतो आणि ते सर्वांनी समजलं पाहिजे आणि सर्वांनी एकत्र राहून त्याने आपण आपल्या देशामध्ये आनंदाने नांदलं पाहिजे. असं जर कोण जर करत असेल तर नक्कीच त्याला प्रत्युत्तर देण्याचा आपल्यामध्ये सर्वांमध्ये एकोबा एकत्र येऊन सर्व सर्वांनी उत्तर दिलं पाहिजे. मी जे झालेले कालच्या घटनामध्ये जे शहीद झालेले आहेत, ज्यां जे निष्पाप आपल्यामधून निघून गेलेले आहेत, मी त्यांना सर्वांना मुस्लिम समाजातर्फे व मोरवा ग्रामपंचायततर्फे मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतमध्ये जम्मू काश्मीरमध्ये pahelgaav येथे जो आतंकवादी दहशतवादी हल्ला झाला, त्या हल्ल्यामध्ये ज्याने ज्याने आपला निष्पाप प्राण गमावला त्या सर्वांना प्रथम मी आदरांजली, भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो. त्याचबरोबर मित्र हो, असा आतंकवादी हल्ला आज होतोय आणि निष्पाप जीवांचा निष्पाप निष्पाप जीवांचा बळी त्या ठिकाणी जातोय. आज त्या व्यक्ती आपल्या स्वतःचा आनंद प्राप्त करण्यासाठी, ज्याला आपण आपल्या भारताचं नंदनवन समजतो, त्या ठिकाणी ते आपला आनंद लुटण्यासाठी गेले होते. एकाएकी आतंकवादी येतात, एकाएकी दहशतवादी येत आहेत आणि आज आपल्यावर नको नको त्यांना प्रश्न विचारून, नको नको ते प्रश्न विचारून त्यांना त्यांच्यावर हल्ला होत आहे आणि या निष्पाप जीवांचा आज बळी जातोय. खरोखर ही खूप खेदजनक गोष्ट आहे. तुम्ही आम्ही आज याचा निषेध करणं काळाची गरज आहे. मी तर म्हणेन हा हल्ला कोणत्या धर्मावर झाला नाही, हा हल्ला माझ्या राष्ट्रावर, माझ्या देशावर झालेला आहे. याचा यात धर्म नाही विष्णुदासा अशा म्हणणाऱ्या परंपरेतले आम्ही लोक आहोत. कोणताही धर्म नसतो, माणुसकी आणि मानवता हाच धर्म असतो. आणि मी तर म्हणेन झालेला हल्ला माझ्या भारतावर, माझ्या राष्ट्रावर आणि मानवतेच्या धर्मावर झालेला हल्ला आहे. मानवतेला कालिमा फासणारा झालेला हल्ला आहे. आज आपण जर विचार केला तर कोणत्या तरी कुटुंबाचा आधार गेलाय, कोणत्या तरी कुटुंबाचा करणारा व्यक्ती गेलाय, कोणाचा तरी मुलगा गेलाय, कोणाचा तरी पती गेलाय, कोणाचा तरी वडील गेले. आज त्यांचं कुटुंब संपूर्णपणे खचलं आहे. आपण त्यांच्या वेदना इथून जाणून घेऊ शकत नाही. त्यांना विचारलं पाहिजे की तुमच्या काय वेदना आहेत. आपण फक्त जे निषेध करू शकतो. आणि खरोखर मी तुम्हाला एक सांगेन, असे हल्ले जर थांबवायचे असतील तर आपण एकच करू शकतो. आपण सर्वजण एकजुटीनं संघटित होऊ शकतो, एकमेका सहाय्य करू, अवघे करू सुपंथ हा बोध घेऊ शकतो आणि यांचा निषेध करू शकतो. मित्र, माणूस वाईट नसतो, त्याला घडवणारी परिस्थिती वाईट असते. ही परिस्थिती यांची मानसिकता बदलण्याचा प्रयत्न आपण करूया आणि नक्कीच आपण एका मानवतेच्या धर्माखाली आणि एका छत्राखाली या सर्वांना खरं पुन्हा एकदा मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि व्याख्यानकार सार्थक सुनील जाधव संपूर्णपणे या घडल्या प्रकाराचा जाहीर निषेध करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शोध घेऊन त्यांचा तपास काढून कठोरात कठोर की पुढच्या सात पिढ्या सुद्धा त्यांच्या वंशजांना लक्षात राहील अशा पद्धतीची शिक्षा, असं शासन त्या ठिकाणी करावं, या प्रमुख मागणीसाठी आपण इथे सगळे जमलेलो आहोत. सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना मी विनंती करेन की एक दोन मिनिटाचं मौन बाळगून आपण या हल्ल्यामध्ये जीव गमावलेल्या आपल्या निष्पाप बांधवांना या ठिकाणी आदरांजली वाहू.
पाकिस्तान पाकिस्तान, भारत माता की जय, भारत माता की जय.
हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद.